गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
सासरच्या मंडळीकडून होणाऱ्या छळाला कंटाळून पोलिसाच्या बायकोनं तिसऱ्या मजल्यावरून उडी मारत आत्महत्या केली. ही खळबळजनक घटना छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयातील वसाहतीमध्ये घडली आहे. या घटनेनंतर महिलेच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणी महिलेच्या सासरच्या मंडळींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार सबा समीर शेख, वय वर्ष 21 वर्ष असं आत्महत्या केलेल्या महिला पोलिसाचं नाव आहे. सबा शेख I block police आयुक्तालय वसाहतीमध्ये आपल्या कुटुंबियांसोबत राहत होते. तिचे अडीच वर्षापूर्वी पोलीस कॉन्स्टेबल समीर शेख यांच्याशी लग्न झालं होतं. समीर शहर पोलीस दलात कार्यरत असून सध्या जिन्सी पोलीस ठाण्यात विशेष शाखेत कार्यरत आहे. लग्नानंतर समीरनं सबाला चांगली वागणूक दिली, पण काही दिवसानंतर छळ करायला सुरुवात केली. या त्रासाला कंटाळून सबा माहेरी गेली होती. मात्र दोन्ही कुटुंबांमध्ये मध्यस्थी झाल्यानंतर सबाला सासरी नांदायला पाठवलं. त्यानंतर समीर तिच्यावर वेगवेगळी बंधनं घालत होता. या त्रासाला सबा कंटाळली होती. गुरुवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास सबानं इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारत आत्महत्या केली. तिसऱ्या मजल्यावरून उडी मारल्यामुळे सबा गंभीर जखमी झाली. तिच्या दिरानं तिला तात्काळ खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, पण उपचारादरम्यान दुपारी 3 वाजता तिचा मृत्यू झाला. त्यानंतर सबाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घाटी रुग्णालयात पाठवण्यात आला होता. घटनेनंतर सबाचे नातेवाईक छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले. सबाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळताच नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणी नातेवाईकांनी तात्काळ बेगमपुरा पोलीस ठाणे गाठत सबाचा नवरा आणि सासरच्या मंडळींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा अशी मागणी केली. या प्रकरणाची पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.